जय महाराष्ट्र. शिवसेना पक्ष नक्की कोणाचा याचा वाद आता सुप्रीम कोर्टामध्ये अंतिम टप्प्यात पोहोचलेला आहे. जे फोडाफोडीचं राजकारण झालं, ज्या नेत्यांनी ठाकरेंवरती आरोप केले, तर काही नेते बऱ्याच अंशी या ठिकाणी या राजकारणाच्या बदलत्या फळीमुळे त्या ठिकाणी जावं लागलं. महाराष्ट्रामध्ये नक्की आता राजकारण कोणत्या स्तराला जाऊन पोहोचलेलं आहे तेच जाणून घेऊया पुढच्या दोन मिनिटामध्ये. फोडाफोडीचं राजकारण, हा नेता माझा तो नेता माझा असं करत करत या ठिकाणी आता लोकसभा विधानसभा निवडणूक पार पडली. मात्र गेल्या तीन वर्षात नक्की शिवसेना धनुष्यबाण कोणाचं याचा निकाल काही लागेनासा झालेला आहे. तर दुसरीकडे ज्या ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणारी लोकसंख्या होती त्यांना कुठेतरी आता ब्रेक लागलेला आहे. या ठिकाणी महायुतीचं जे सरकार आहे या सरकारमध्ये आता सर्वजण नेते मंडळी आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत, तर काही नेते मंडळी या ठिकाणी अडकून गेलेले आहेत. त्यातच ठाकरेंना सोडणाऱ्या बऱ्याच अशा पदाधिकाऱ्यांची अशी गय झालेली आहे की त्यांनी आता नक्की करायचं काय हा मोठा प्रश्न त्यांच्यापुढे पडलेला आहे. या ठिकाणी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जाऊन मोठी चूक झाली अशी थेट कबुली काही कार्यकर्ते नेते देऊ लागलेले आहेत. मात्र या बदलत्या राजकारणामुळे आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला अशीही या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. मंडळी, मुंबई महापालिका जिंकण्याचं ध्येय आणि निश्चय या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. त्याचमुळे खान हवा की बाण हवा या पद्धतीचं राजकारण सुरू झालेलं आहे. मात्र भाजप या काही गोष्टी विसरतंय की याच गोष्टी त्यांना डोईजड जाणार आहेत. या ठिकाणी धर्माचं राजकारण करत असतानाच हे आता लोकांना उमगू लागलेलं आहे. यातच एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या पदाधिकाऱ्यांनी मात्र आता एकनाथ शिंदे यांच्या सेनेला सोडचिठ्ठी देण्याचं काम केलेलं आहे. याचमुळे मातोश्रीवरती थेट पक्षप्रवेशासाठी आता जोरदार खलबत सुरू झालेले आहेत. मुंबईमध्ये जवळपास शेकडो पदाधिकाऱ्यांनी शिंदे सेनेचा राजीनामा देत मातोश्री हे या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, कल्याण, डोंबिवली, ठाणा या ठिकाणी एकनाथ शिंदेच्या या बालेकिल्ल्यामध्ये ठाण्यामधूनच आता भाजपने एकीकडे कोंडी केलेली आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या सेनेमधले नाराज पदाधिकारी पुन्हा एकदा घरवापसीच्या तयारीला लागलेले आहेत. त्यातच ज्यांनी टीका टिप्पणी केली नाही, ज्यांना तिकिटाचं आश्वासन नकोय, फक्त पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये काम करायचं, त्याच पदाधिकाऱ्यांना पक्षश्रेष्ठी उद्धव ठाकरे पुन्हा पक्षप्रवेश देणार असल्याचं कळतंय. तर ज्या नेत्यांनी काही अटी ठेवल्या तर त्यांना मात्र या ठिकाणी मातोश्रीवरती शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश मिळणार नाही हेही थेट जाहीर ठाकरेंनी केलेलं आहे. मंडळी, या ठिकाणी मुंबईची महापालिका अतिशय महत्त्वाची आहे. त्या अनुषंगाने येणाऱ्या निवडणुकीत कोण बाजी मारेल कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.